संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान अंतर्गत सन दोन हजार बावीस तेवीसची विभागीय तपासणी जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील नादरपूर आणि सोयगाव तालुक्यातील जरांडी ग्रामपंचायतीची तपासणी आज करण्यात आली आहे.
विभागीय आयुक्त कार्यालयाच्या वतीने तपासणी करण्यात आलेल्या ग्रामपंचायतीमध्ये शाळा, अंगणवाडी शौचालय, सार्वजनिक शौचालय, घनकचरा सांडपाणी व्यवस्थापन, परिसर स्वच्छता, वैयक्तिक स्वच्छता, वृक्षारोपण, जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा योजना, ग्रामपंचायतच्या वतीने विविध नाविन्यपूर्ण राबवण्यात आलेल्या उपक्रमांची पाहणी करण्यात आली. तपासणी पथक जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत तथा जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक राजेंद्र देसले, विभागीय तपासणी सदस्य महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाचे अधीक्षक अभियंता दीपक कोळी, विभागीय तपासणी सदस्य जिल्हा माहिती अधिकारी डॉक्टर मिलिंद दुसाने, विभागीय तपासणी समन्वयक उपमुख्य कार्यकारी अधिकारी उद्धव होळकर, विस्तार अधिकारी दिलीप घुमरे, सोयगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी दादाराव आहिरे, कन्नड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी चंद्रहार ढाकणे, जिल्हा कक्षाचे माहिती शिक्षण सल्लागार सतीश औरंगाबादकर, क्षमता बांधणी तज्ज्ञ राजेंद्र सोनवणे जरांडी, ग्रामपंचायत सरपंच स्वाती पाटील, उपसरपंच संजय पाटील, ग्रामपंचायत अधिकारी सुनील मंगरुळे, माजी सरपंच वंदना पाटील, नादरपूर ग्रामपंचायत सरपंच सविता दिलीप निकम, उपसरपंच सागर निकम, सहाय्यक प्रशासक अधिकारी दिलीप निकम, मजिप्रा अभियंता कटके, ग्रामपंचायत अधिकारी सुभाष बनकर तसेच ग्रामपंचायतीचे सन्माननीय सदस्य उपस्थित होते.